यानंतर आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांना मी विनंती करतो, त्यांनी आपल्या सर्वांना संबोधित करावं.
ज्यांचे आत्ताच आपण विचार ऐकले ते Rashmi bagal, आज या ठिकाणी मुद्दाम उपस्थित असलेले श्री प्रभाकर देशमुख, digvijay bagal, Shri Rohit Pawar, Shri Vilas Gogale, Vijayrao Kolte, Ajinkya Patil, शेजारच्या जिल्ह्यातले संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र पालते, तरुणांचे नेते उमेश पाटील, संघटनेचे निरीक्षक सुरेश अण्णा घुले, राजूबापू पाटील, श्री प्रभात गुर्वे, संतोष पाटील, लतीबाई तांदोळी, मंदाताई काळे, श्री प्राध्यापक शिवाजी बनकर, श्री रमेश पाटील, ज्ञानदेव जोरकर, चंद्रकांत गिड्डे, चिंतामणी जगताप, अल्ताफ तांबोळी, विक्रम माने, व्यासपीठावरचे अन्य सगळे सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आजचा हा कार्यकर्त्यांचा मेळावा महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जे काही घडतंय ते तुमच्यापर्यंत सांगावं आणि तुमच्यामार्फत तरी लोकांच्यापर्यंत पोहोचवावं या हेतूनं आयोजित केलेला हा मेळावा आहे. एक अवस्था चिंतेची देशामध्ये होती. मध्यंतरी आपण बघितलं, कालच्या 14 तारखेला आपल्या लष्कराच्या गाड्या जम्मूहून श्रीनगरला जात असताना त्याचा हल्ला झाला आणि तो हल्ला झाल्याच्या नंतर 40पेक्षा अधिक जवानांना मृत्युमुखी पडावं लागलं. सबंध देश हा अस्वस्थ होता, दुःखी होता, संतप्त होता. याच्या पाठीमागची जी प्रवृत्ती आहे दहशतवादी, ती कोणी बाहेरच्या देशातली नव्हती. दुर्दैवानं काश्मीरसारख्या राज्यामध्ये भरकटलेली तरुण पिढी आहे आणि त्याला प्रोत्साहन देण्याचं आणि मदत करण्याचं काम शेजारच्या देशातून होतं. तिच्यामार्फत हा सगळा प्रकार करून आला. हा जो वर्ग होता त्या वर्गाच्या काही छावण्या होत्या.
त्या ठिकाणी त्यांना हस्तांतर पुरवली जात होती, लष्कराचं शिक्षण दिलं जात होतं, बाहेरून मदत केली जात होती आणि त्या मदतीच्या जोरावर हत्यार हातात घेऊन या देशातली परिस्थिती ही बिघडवण्याच्या संबंधीचं काम ती करत होती. आणि ज्या वेळेला 40 लोकांची हत्या केली गेली त्यावेळेला ज्यांचे हात रक्ताने भरलेले आहेत त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे हा निकाल घ्यावा लागला. देशातल्या सगळ्या पक्षाच्या लोकांना दिल्लीमध्ये बोलवलं, त्या बैठकीत मी होतो आणि त्या ठिकाणी मी भाषण करून सांगितलं की आमच्या राजकारणात मतभेद असतील, निवडणुकीत आम्ही एकमेकाच्या विरुद्ध उभं राहू, पण या देशातल्या जवानांचं सांडलेलं रक्त हे वाया जाऊन द्यायचं नाही आणि त्यासाठी आपण सगळे मतभेद सोडू आणि यासाठी जी काही भूमिका घेईल त्या भूमिकेच्या पाठीशी आम्ही आहोत. आणि आमची सगळी शक्ती, पाठिंबा, ताकद ही लष्कराच्या पाठीशी राहील, इथं आम्ही मतभेद करणार नाही. आनंद याचा एक विश्वास देशामध्ये तयार झाला, अवघा देश उभा राहिला आणि जे काही 40 लोकांचं बलिदान केलं गेलं त्याची जबाबदारी ज्यांनी जाहीरपणाने घेतली त्या दहशतवादी संघटनेची जी केंद्र होती ती उद्ध्वस्त करण्याच्या संबंधीचं काम गेल्या 3-4 दिवसाच्या पूर्वी आपल्या देशाच्या हवाई दलाने केलं आणि सगळ्या जगाला सांगितलं की आम्ही कुणाच्या वाटेला जात नाही, पण आमच्या वाटेला कोणी केलं तर त्याला आम्ही सोडत नाही. आणि तो निर्णय त्या ठिकाणी घेतलेला होता. गेले 2-3 दिवस आपण बघतो त्या निर्णयाच्या काही किंमत मोजावी लागली, पण एकदा देश एकत्र झाला, जबरदस्त शक्ती झाली एकत्र, की शेजाऱ्यांना सुद्धा समजतं की यांच्या नादी न लागलेलं बरं. आणि तुम्ही 2 दिवस बघतात की शेजारच्या राज्याने त्यांच्याकडे अटक झालेल्या आपल्या व्यक्तीला सुद्धा सोडून दिलं.
आणि नुसतंच ते नाही, पण जे झालं ते झालं, आता आम्हाला या रस्त्याने जायचं नाही, आम्ही चर्चेला तयार आहोत, मार्ग काढायला तयार आहोत, ही भूमिका घेतली. आणि ती सहजासहजी काही घेतली नाही. सबंध हिंदुस्थान एक झाला आणि एकदा हिंदुस्थान एक झाल्याच्या नंतर हे आजूबाजूचे लोक जे काही उद्योग करतात ते अजिबात टिकणार नाही याची त्यांना खात्री पटली आणि म्हणूनच या प्रकारचं वाटाघाटी सुरू झालेली आहे. आणि म्हणून हा काळ थोडा अडचणीचा काळ आहे. या अडचणीच्या काळामध्ये आपल्याला एक राहायचं, इथं मतभेद आणायचे नाही आणि सावध राहायचे. आणि ती सावध राहण्याची भूमिका आपल्याला घ्यायची आहे, याच्याबद्दल काही वाद नाही. निवडणुका येतील, राजकीय पक्ष आपली भूमिका मांडतील, लोकांच्या समोर आपला कार्यक्रम मांडतील आणि मतदार योग्य असेल त्या संबंधीची भूमिका घेऊन त्या निवडणुकीच्या माध्यमातून एक देशाला शक्तिशाली अशा प्रकारचं शासन सुद्धा देतील. आणि हे लोकशाहीचं महत्त्वाचं काम आहे आणि ते काम करण्याच्यासाठी आपण तयार राहिलं पाहिजे. कार्यकर्ता म्हणून आपण गावागावामध्ये जातो राहतो, लोकांच्यात मिक्स होतो. या सगळ्या लोकांना देशाचं चित्र हेही समजून सांगितलं पाहिजे आणि महाराष्ट्राला आणि देशाला तुमच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्यासाठी काय पर्याय, त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचा धोरणाचा भाग काय हा सुद्धा समजून सांगण्याची गरज आहे. त्याचा उल्लेख या ठिकाणी आधी केला, रश्मीने केला, आधीच्या वक्त्यांनी केला. या देश शेतकऱ्यांचा देश आहे, बहुसंख्य लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. आणि आमचा प्रयत्न हा होता की 110 112 कोटी लोकांचा दोन वेळचा जेवणाचा प्रश्न सोडवण्याची कुवत ज्याच्यात आहे त्या वर्गाला सन्मानानं जगता आलं पाहिजे. त्याच्या दुष्काळ कर्ज होतं, मागे तुम्ही मला एकदा निवडून दिलं होतं आणि हा कर्जाचा प्रश्न आला, कर्जमाफी करावी अशी सूचना आली.
मला आठवतं की यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकाने आत्महत्या केली. त्यावेळेला प्रधानमंत्री होते मनमोहन सिंग. शेती खात्याचं काम माझ्याकडे होतं. त्या बातमी वाचली आणि मी मनमोहन सिंगांना सांगितलं की ज्या कुटुंबात आत्महत्या झाली शेतकऱ्याच्या, त्या कुटुंबाला जाऊन आपण भेटलं पाहिजे आणि त्याची कारणं समजून घेतली पाहिजेत. मी त्यांना आग्रह केला. दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो दिल्लीवर, नागपूरला आलो, यवतमाळला गेलो. ज्या घरामध्ये आत्महत्या केली ती माऊली डोक्याला हात लावून बसली होती. तिच्याशी जाऊन आम्ही बोललो आणि विचारलं की एवढी टोकाची भूमिका तुझ्या मालकाने का घेतली? तिने डोळ्यातलं पाणी आणून सांगितलं की माझ्या मुलीचं लग्न होतं, लग्न ठरलं होतं, लग्नाच्यासाठी जी काही तरतूद करायची ती नुकतीच केली होती. बँकेची नोटीस आली आणि बँकेने वसुलीचा तगादा लावला. मी पुन्हा पुन्हा माझ्या मालकांनी सांगितलं की लग्न झाल्याच्या नंतर काहीतरी करू. बँकेच्या अधिकाऱ्यांनी ते काय ऐकलं नाही. आणि एक दिवशी बँकेचे लोक आले आणि माझ्या घरातली भांडी कुंडीसुद्धा बाहेर काढून त्याचा लिलाव केला आणि ज्या घरात माझी मुलगी द्यायची होती त्या घरात यांच्यात काही दम नाही, यांच्या घरात काही झाले नाही आणि मग ते लग्नसुद्धा मोडलं. ते माझ्या नवऱ्याला काही सहन झालं नाही आणि तो इंजिन पिऊन त्यांनी जीव दिला. कशामुळे हे घडलं? शेवटी तो कर्जबाजारी झाला होता, त्याची देण्याची ऐपत नव्हती आणि त्यामुळे त्याची बेआबरू त्या ठिकाणी बँकेने केली. त्यामुळे ही टोकाची भूमिका त्यांनी घेतली. आम्ही परत गेलो. 4 दिवसाच्या आत आम्ही प्रस्ताव तयार केला की सबंध भारतामध्ये शेतकऱ्याच्या डोक्यावरचं असलेलं कर्ज माफ करायचं. मला सगळे अधिकारी म्हणजे कसं होईल राज्याचं, काय होईल, काय काय होत नाही म्हणजे राज्यात काय होईल ते आपण बघू. मला सांगितलं की 70,000 कोटीची रक्कम आहे कर्जाची. मी म्हणलं आता गेली ती समजा, उद्या म्हणजे तुमच्या तिजोरीत 70,000 असेल, त्याला आग लागली, काय करणार? निदान ती माणसं तरी सन्मानाने जगून जात. आणि ते मनमोहन सिंगांना पटलं आणि आम्ही निकाल घेतला, एका हुकमाने 70,000चं कर्ज माफ केलं, नवीन कर्ज दिलं. आणि नवीन कर्ज देताना व्याजाचा दर 12% होता, तो 12चा 8 आणला, 8चा 6 आणला, 6चा 3 आणला. आणि काही जिल्ह्यामध्ये 100% वसुली वेळेवर करत होते, त्यांना व्याज सुद्धा नाही हा निकाल घेतला. म्हणजे त्याच्या डोक्यावरचं ओझं कमी केलं, दुसऱ्या बाजूला शेतीमालाची किंमत वाढवली, किमती दिल्या पाहिजे, त्याच्या घामाची किंमत दिली पाहिजे. देशाच्या बाहेर माल पाठवला आणि फायदा काय झाला? शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज गेलं, त्याला नवीन कर्ज मिळालं, त्याच्या मालाला किंमत मिळाली. मग तू काय पिकव हे त्याला सांगायला लागत नाही. आणि या देशातल्या शेतकऱ्यांनी 2 वर्षामध्ये गहू, तांदूळ, साखर, कापूस याचं इतकं उत्पादन केलं की हा देश एकेकाळी बाहेरनं माल आणत होता, तो देश जगातल्या 8-6 देशांना माल पोचवायला लागला. आमचा गहू गेला बाहेर, आम्ही या देशाची गरज भागून तांदूळ निर्यात केला आणि नुसताच निर्यात केला नाही तर जगात एक नंबरचा निर्यात करणारा देश हिंदुस्थान. कापूस केला, साखर केली. हे कुणी केलं? हे केलं काळ्या आईची इमान राखणाऱ्या शेतकऱ्यांनी. त्यांनी घाम गाळला. फक्त त्याला हा व्यवसाय करण्याच्यासाठी पोषक वातावरण पाहिजे होतं, ते आम्ही दिलं, पण खरी मेहनत या शेतकऱ्यांनी केलेली आणि त्यामुळे ते घडलेलं. राज्य बदललं, त्यांनी सांगितलं की आम्ही हे सगळं करणार. आता 4.75 वर्ष झाली काही केलेलं नाही. आत्महत्याची संख्या वाढली, शेतकऱ्याच्या मालाला किंमत मिळत नाही. दुष्काळ पडल्याच्या नंतर आम्ही मदत करण्याची भूमिका घेतली होती, आज ती मदत केली जात नाही. गुराढोरांच्यासाठी लाखो जनावरांच्यासाठी छावण्या काढल्या, आज तशा प्रकारच्या छावण्या 4-2 कुठेतरी हाताच्या बोटावरच्या दिसतात आणि जनावर तडफडत आहे. सरकारला काही त्याचं पडले नाही. अनेक गावामध्ये पिण्याच्या पाण्याच्यासाठी द्यायचे टँकर, आज तुमच्या तालुक्यात सुद्धा जी मागणी आहे त्याच्या 50% सुद्धा टँकर दिले जात नाही.
आणि त्या पाण्याच्यासाठी आमची माऊली डोसक्यावर हंडा घेऊन 4-4 5-5 किलोमीटर जाते उन्हातान्हात. आज ही परिस्थिती झाली. आणि त्याचं कारण ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांना या प्रश्नाची आस्थाच नाही, माहितीच नाही. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री, मुख्यमंत्री व्हायच्या आधी कोणी नाव ऐकलं होतं? कधी शेतीतलं काही समजतं? अनेक माणसं अशी आहेत. आणि त्यांना प्रश्न विचारला की भुईमुग कसा आहे, तर रानात गेल्याच्या नंतर म्हणतात कुठं शेण दिसत नाही, एका वर शेण कशी दिसत, ती जमिनीत असती. पण हे अशी सगळ्या मंडळीच्या हातामध्ये आज देशाची सूत्र आहेत. त्यामुळे शेतकऱ्याचं दुखणं या लोकांना समजणार नाही. आणि म्हणून या सबंध वर्गाला, जो सबंध देशाला जगवतो, आज त्याला जगवण्याची, सन्मान देण्याची, घामाची किंमत देण्याची जबाबदारी जर फार फाडली जात असेल तर अशा लोकांना सत्तेवर बसायचा अधिकार नाही. हा निकाल आपल्याला घ्यायचा आहे. आणि ते ज्यावेळी येईल त्यावेळी तो निकाल मोठ्या प्रमाणात आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे. अनेक गोष्टी सांगितल्या. त्यांच्या हातामध्ये आज देशाची सूत्र आहेत, बोलायला भारी आहे. काय काय काही गोष्टी सांगतात. एक दिवशी आले आणि खिशातनं कागद काढला, म्हणजे ही आहे म्हणजे 500 रुपयाची नोट, आणखी एक तासाने कागदाचा तुकडा होणार, काही किंमत नाही, नोट बंदी. लोकांना बरं वाटलं, सांगितलं की या नोटा बदलून घ्या. दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी बँकेत लाईनी लागल्या. बघितलं तुम्हाला आठवतंय नोटा बदलायला? एक दिवशी मी जात होतो आणि एका बँकेच्या समोर लाईन होती आणि चार दोन लोक गरीब त्या ठिकाणी उभे होते. मी त्यांच्याकडे गेलो, म्हणजे तुम्ही काय उभे राहिले? म्हणजे दोन चार आहेत आमच्याकडे एक दोन नोटा, पण मी गमजा बघायला थांबलोय. म्हणजे कसली गमजा? नाही म्हणजे आमच्या गावात जे चार दोन मोठे होते त्यांचं गव्हाण गेलं म्हणून त्याचं काय चेहरा आहे, त्याची अवस्था काही बघायच्यासाठी लाईनीत उभे राहिले. आपल्या समाजात दुसऱ्याचं काही होत असेल वाटलं तर गुदगुल्या होतात आणि काही लोकांना त्या झाल्या. पण नोटाबंदी केली आणि आता सगळी स्वस्त होईल म्हणून सांगितलं, भ्रष्टाचार संपेल म्हणून सांगितलं, प्रधानमंत्र्यांनी सांगितलं ना खाऊंगा ना खाने दूंगा. लोक म्हणजे आता गरीब भारी दिसतो, स्वतः बी खात नाही, खाऊन बी देत नाही.
आणि थोड्या दिवसांनी कळलं की एक कोणतरी इथला गेला इंग्लंडमध्ये, एक 8,000 कोटी रुपये घेऊन गेला. एक कोणतरी नीरव मोदी म्हणून नाव ऐकलं, तो काहीतरी 9,000 कोटी म्हणून गेला. ना खाऊंगा ना खाने दूंगा. एका 9,000 घेऊन तो मोदी कोण गेलाय, भावकीतला आहे का कुठला आम्हाला माहिती नाही, आणि तुम्ही काय खाऊन देत नाही म्हणजे. आणि या पद्धतीनं देशाची लूट करणारे लूट करतायत, पण राज्यकर्ते त्यांच्याकडे काही बघत नाहीत. सामान्य माणसाला मात्र त्रास त्या ठिकाणी ठिकठिकाणी होत आहे. याचा परिणाम एकच झाला की जी यंत्रणा आहे सरकारची त्याच्याकडे एखाद दुसरं काम असायचं, त्या पूर्वी जर 100 रुपये मागत होते, आता 200 मागायला लागले. आणि हे का तुम्ही म्हणले नाही म्हणजे आता जरा अडचण झालेली, म्हणजे सामान्य माणसाच्या तो भ्रष्टाचार वाढला आणि त्याची किंमत आज सामान्य माणसाला द्यायला लागलेली आहे. मग ही परिस्थिती आज ठिकठिकाणी व्हायला लागली. अशा अनेक गोष्टी आहेत, किती गोष्टी सांगू तुम्हाला. आज आम्ही देशामध्ये बसतो, पार्लमेंटमध्ये बसतो, सांगितलं की 2 कोटी मुलांना नोकरी देऊ. बरं झालं म्हणजे तरुण मुलं खुश, आईबाप खुश, पोरांना नोकरी लागला की हुंडाही चांगला मिळेल, स्थळ चांगलं मिळेल. झाली आता 2-4 वर्ष झाली, कशाचा नोकरी कशाचा काय, काही पत्ता नाही. फसवणूक केली त्या संबंधी, अशी अनेक प्रकारची फसवणूक केली. मग अशी सांगितलं बनगरांनी, त्यांनी भाषण केलं या ठिकाणी आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आमचा प्रश्न सोडवा. मी बनगरांना धन्यवाद देतो, मग तिकडे देतात आणि प्रश्न आम्हाला सोडवायला सांगतो. हे वागणं बरं आहे का? हे बरं नाही हो. तिथं वागलं पाहिजे. तुम्ही मताचा भक्कम द्या, त्याचा मार्ग काढू. मार्ग याच्या आधी काढले. कदाचित बनगरांना माहीत असेल की त्यावेळेला केंद्रामध्ये कायदा बदलून घेणं, घटना बदलून घेणं अवघड होतं, म्हणून तात्पुरती तरी काहीतरी मदत केली पाहिजे म्हणून आम्ही एक नवीन कायदा महाराष्ट्रात केला की धनगर समाजाच्या मुलांना मेडिकलला जायचं असेल, लॉला जायचं असेल, इंजिनिअरिंगला जायचं असेल तर त्यासाठी आरक्षण ठेवलं, टक्केवारी ठेवली आणि अनेक मुलं आज डॉक्टर झाली आणि कुठं कुठं गेली आज हे बघायला मिळते. 100% प्रश्न सुटला मी म्हणत नाही, पण काही पाऊल तर टाकले.
राहिलेला प्रश्न अजून शिल्लक आहे. पण त्यावेळेला सांगितलं त्यांनी, आम्ही बारामतीला गेलो होतो. बारामतीला गेलो ते माझ्याकडे नव्हते, बारामतीला उपोषणाला बसले होते आणि उपोषणाला बसले तिथे राज्याचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री नव्हते, ते विरोधी पक्षाचे नेते होते भाजपचे, ते आले आणि उपोषणाला बसलेल्या लोकांची भेट घेऊन त्यांना सांगितलं की तुम्ही आम्हाला मतं द्या, राज्य आल्याच्या नंतर पहिल्या महिन्यात, पहिल्या आठवड्यात, पहिल्या मंत्रिमंडळात तुम्हाला आरक्षण देऊन शकतो. म्हणजे खुश झाली की म्हणजे पहिल्याच्याकडनं जमलं नाही, ह्यो गडी म्हणतो एका आठवड्यात करतो, हाना शिक्के हल्ले शिक्के. आलं राज्य 4.75 वर्ष झाली कशाचा पत्ता नाही. आता बिचारे आपले जात आहेत महाडपासून मुंबईपर्यंत. जे निघाले तर त्यांना अडवलं. आत्ताच रमेश पाटील आहेत का इथं, त्यांनी सांगितलं की जाणाऱ्या लोकांना अडवलं, लाठी आणला त्यांच्याकडे. अरे हा गरीब धनगर म्हणतोय काय, आम्हाला जगायचं, शिकायचं, नोकरीचं आरक्षण द्या, आम्ही काही फुकट काही मागत नाही. पण त्या मागण्याच्यासाठी जो केला त्याचा हल्ला, त्याच्या अटक, त्यांना जाऊन दिलं नाही. हे सगळं त्यांनी त्या ठिकाणी केलं आणि आठवड्याच्या आत हे आरक्षण देण्याचं दिलेलं आश्वासन हे 100% खरं आहे. हे खरं नाही हे लोकांना पटलं. लोक म्हणायला लागले हे लबाडाच्या घरचं अवतार नाही, जेवण बिवण काही मिळायचं नाही. आणि ते लबाडाच्या घरचं अवतार होतं आणि त्यामुळं त्यांना काही त्या पडद्यामध्ये पडले. आता सांगतात काय की आम्ही असं करणार आहोत, उद्याच्या विधानसभेत ठराव करणार आहोत, दिल्लीला पाठवणार आहोत. काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं ते आम्ही ठराव केला मंत्रिमंडळामध्ये, आम्ही दिल्लीला पाठवलं, पण पार्लमेंटमध्ये ते मान्य झालं नाही. आज पुन्हा एकदा आम्ही दिल्लीला पाठवलं, एवढ्याने हा प्रश्न सुटणार नाही. आज धनगर समाजाला खऱ्या अर्थानं न्याय द्यायचा असेल तर धनगर समाजाच्या पोरांच्या हातामध्ये ते सर्टिफिकेट द्या, ते सर्टिफिकेट त्याच्या हातामध्ये द्या. आमचं काही म्हणणं नाही. उगाच तुम्ही असं करतो तसं करतो यांनी काही फरक पडला नाही. उगाच नादी लावून टाकायची की आम्ही तुम्हाला द्यायला, आणि मग ते सर्टिफिकेट द्यायच्या संबंधीची भूमिका घेतली.
पण हा गडी भयंकर हुशार आहे देवेंद्र. मध्येच त्यांनी सांगितलं मराठा समाजाला आता 16% देतो, जल्लोष करा म्हणजे. कसला जल्लोष करा? कायद्यात बसत नाही, कोर्टात चालू आहे काम. आणि कोर्टामध्ये हा निकाल कसा चुकीचा आहे या संबंधी भूमिका मांडणारे वकील हे 6 महिन्यापूर्वी महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्र्यांनी नेमलेले राज्याचे प्रमुख वकील होते. त्यांनी तिथला राजीनामा दिला आणि हे आरक्षण कसं चुकीचं आहे हे त्या ठिकाणी मांडतात. म्हणजे दिल्यासारखं दाखवायचं आणि पदरामध्ये पडून द्यायचं नाही. ही सवर्ण समाजातल्या पुढची पिढीची एक प्रकारे ही फसवणूक करण्याच्या संबंधीचं आज काम त्या ठिकाणी केलं जातं. आणि म्हणून आज हे सवर्ण मंडळी की ते तुमच्या माझ्या प्रश्नाची सोडवणूक करणार नाहीत, देशाला सामान्य माणसाला शक्तिशाली करणार नाहीत. आणि म्हणून आज आपल्याला मजबूतीनं देश चालवायची कुवत ज्यांच्यात आहे त्यांच्या हाताशी आपण पाठीशी उभं राहिलं पाहिजे. याचा उल्लेख आधी केला अनेकांनी. दुष्काळ पडला, आम्हा लोकांना तुम्ही पाठवलं होतं, छावण्या काढल्या. एकशे सांगोल्याला 1 लाख जनावरांना छावणी काढली. सर्व राज्यामध्ये जिथं दुष्काळ आहे तिथं छावण्या काढलेल्या जातात आणि त्या छावण्या 12-12 महिने 14 महिने चालवल्या. शेतकऱ्यांनी कष्टाने बागा लावल्या, त्या बागा वाचवण्यासाठी पाणी घालायला पैसे दिले, त्याच्यातून काही बाग त्या ठिकाणी बागा वाचवल्या. विद्यार्थ्यांचं शिक्षण त्यावेळेला मोडायला लागलं, त्या विद्यार्थ्यांची फी भरायची संबंधित व्यवस्था केली आणि त्यांचं शिक्षण अपुरं होणार नाही याची खबरदारी घेतली. असे अनेक निकाल घेतले. कारण राज्य ज्यावेळेस तुम्ही देता ते राज्य देणाऱ्याला संकटाच्या काळामध्ये त्या राज्याचा लाभ त्याला संकटातून बाहेर काढायला करणं जरुरीच आहे आणि ते करण्यासाठी राज्य हातामध्ये देतं. राज्य काही व्यक्तिगत लाभ घेण्याच्यासाठी नसतं, हे आजच्या राज्यकर्त्यांना कळत नाही. ते पूर्वी आम्ही लोकांनी केलं, आज पुन्हा एकदा ती परिस्थिती देशात निर्माण करण्याची आवश्यकता आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण काळजी घेतली पाहिजे, एवढंच या ठिकाणी मला सांगायचं. मला आनंद आहे की रश्मिताई बाकीच्या सगळ्या सहकाऱ्यांनी अतिशय थोडा वेळ असताना आज मला अकलूजला एक शेतीच्या संबंधीचं प्रदर्शन आहे आणि विजयदादांनी आग्रह केला की त्या प्रदर्शनाला तुम्ही यावं, म्हणून त्या ठिकाणी जायचं होतं. आज जाणार आता इथनं पुढं आणि जाण्याच्या पूर्वी सकाळचीच वेळ आहे, वेळ मोकळा होता आणि म्हणून लक्ष्मणजींनी सांगितलं की करमाळ्याच्या तमाम कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला तरी तुम्ही या, मला येता आलं. निवडणुकीच्या संबंधित ते कार्यक्रम होतील, पक्ष सांगेल आणि त्यावेळी जे काही ठरेल तो संदेश घराघरामध्ये देणं, सर्व गावाच्या गावंही एकत्र उभी करणं आणि जे काही प्रश्न आहेत की जे निर्णय मागं आपण घेतले होते की आता 3 महत्त्वाच्या पाण्याच्या योजना घेतल्या, त्याचे पैसे भरले नाही, त्याचं विजेचं बिल भरलं नाही. मला आठवतंय की त्यावेळेला मी जिल्ह्यातल्या आमदारांची बैठक घेतली उजनीला आणि बैठक घेऊन त्या सगळ्यांच्याकडनं त्यांचा निधी घेतला आणि त्यामधून या पाण्याचं बिल त्यावेळी भरलेलं होतं. अशा अनेक गोष्टी की ज्या यांना त्या निमित्तानं करण्याच्यासाठी त्यावेळेस प्रयत्न झालेले होते आणि ते प्रयत्न पुन्हा एकदा करायचे. आणि एका दृष्टीनं जसं धरणामध्ये जमीन गेल्याच्या नंतर मला आठवतंय मी या ठिकाणी आलो, नामदेवराव जगताप आणि बाकीची सगळी मंडळी, दिगंबर दादा बागल आणि अन्य सगळे सहकारी होते आणि त्यांनी सांगितलं की आमच्या जमिनी गेल्यात, पाण्याचा थेंब आम्हाला मिळत नाही, उचलून पाणी धरणातनं कालव्याचं द्यायचं नाही, हा कायदा होता. तो कायदा बदलला आणि या तालुक्यातला, इंदापूर तालुक्यात, दौंड तालुक्यातल्या लोकांना धरणाचं पाणी उचलून द्यायची परवानगी दिली. जाता येता मी बघतो ऊसाचं क्षेत्र वाढलेलं आहे, कारखानदारी या ठिकाणी व्हायला लागली, थोड्या अडचणी आहेत पण त्या अडचणीचा सुद्धा मार्ग काढू, दोन्ही कारखान्यांना चांगल्या प्रकारची मदत करू आणि इथल्या शेतकऱ्याला सन्मानानं कसं जगता येईल त्याची खबरदारी घेऊ, हा विश्वास या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.